हरे कृष्ण. मी पल्लवी लक्ष्मण कोटलवार, हे माझे मिस्टर लक्ष्मण कोटलवार. आम्हाला येत्या 5 एप्रिल दुपारी 2 वाजून 6 मिनिटाला पुत्ररत्न प्राप्त झाले निमाईस बॉर्निओ या हॉस्पिटलमध्ये सगळ्यांच्या सहयोगाने. काही इमर्जन्सी होत्या, काही अडचणी होत्या, पण सगळ्या स्टाफ, डॉक्टर्स या सगळ्या टीममुळे माझी इमर्जन्सी केस एकदम नॉर्मल झाली. माझे सीझर झाले आणि मला छान पुत्ररत्न प्राप्त झाले. बाकी सर्वांनी एकदा निमाईस बॉर्निओ या हॉस्पिटलमध्ये भेट द्यावी आणि इथलच्या जे सेवा आहेत, ज्या सुविधा आहेत, ज्या फॅसिलिटीज जे सगळे देत आहेत, त्याचा तुम्ही उपभोग घ्यावा, तर तुम्हाला कळेल की बाकीपेक्षा निमाईस बॉर्निओमध्ये काय एकंदरीत वेगळं आहे. सुविधा तर सगळीकडे असतात, पण ते चांगल्या रीतीने पेशंटला समजून सांगून त्यांना कसं आता प्राप्त करायचं, ही सुविधा आणि हे वैशिष्ट्य हे निमाईस बॉर्निओमध्ये आहे. इथे अनेक प्रकारच्या सुविधा आहेत, जसे जन्म झाल्यावर जात कर्म, कसं मध चाटवायचं, आयुर्वेदिक डॉक्टर येतात, ते सांगतात, कारण प्रत्येक माता ही नवीन असते, तिला बाळाला जन्मल्यावर कसं फीड करायचं हे काहीच नॉलेज नसतं. इथे प्रत्येक सिस्टर, स्टाफ येऊन व्यवस्थितपणे आईला मार्गदर्शन करतात, बाळाला फीड कसे करायचे, दर 2 तासाला येऊन आपल्याला मार्गदर्शन करतात, आपल्याला सगळं सांगतात. आयुर्वेदिक सुविधा इथे उपलब्ध आहे. या सगळ्या याचा सुविधा आपण सर्वांनी घ्यावे आणि निमाईस बॉर्निओचे जास्तीत जास्त पेशंट व्हावे आणि जास्तीत जास्त सुविधा घ्यावी, एवढीच विनंती. बाकी निमाईस बॉर्निओचा स्टाफ एकदम बेस्ट आहे, सर्व्हिस एकदम खूप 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 छान आहे, फूड पण एकदम बेस्ट आहे.